नमस्कार, मी कृतिका कदम ABnine मराठीच्या Gudi Padwa स्पेशल कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करते. आज Gudi Padwa, आपल्या हिंदूंचा नववर्ष आणि हा जो दिवस आहे तो चैत्र शुद्ध प्रतिपदा, हा जो दिवस आहे तो महापर्व म्हणून भारतात त्याला मानलं जातं. महापर्व म्हणजेच Gudi Padwa हा हिंदूंचा नववर्ष आहे आणि यानिमित्त आपण विजयाच्या दिशेने आपली वाटचाल करत असतो आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करताना त्याचं प्रतीक म्हणून आपल्या सर्वांच्याच दारासमोर आपण गुढी उभारत असतो. तर आज Gudi Padwa स्पेशल या कार्यक्रमासाठी आपण आलेलो आहोत Thane या शहरामध्ये. तर Thane या शहरातील Gudi Padwa कसा साजरा केला जातो हे आपण पाहणार आहोत. पहिलं तर ठाण्यातला जो Gudi Padwa सण आहे त्यामध्ये ठाण्यात गुढीपाडव्याचं स्वागत यात्रा केली जाते. ती खरंच खूप विशेष आहे आणि पारंपरिकरित्या त्याचं दरवर्षी सादर केली जाते ती. आणि ह्या वर्षीसुद्धा वेगवेगळे रथ आपल्याला चित्ररथ इथे पाहायला मिळणार आहेत. आता आपल्यासोबत ह्या ताई आहेत आणि ह्यांच्या आपण गाडीला बघू शकतो की इथे नागाचं आहे इथे, तर त्यांनाच विचारून घेऊयात आणि त्यांनी गुढी पण लावलेली आहे इथे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नक्की काय आहे या गाडीत.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी ही थीम केलेली आहे की युद्धापेक्षा शांतता श्रेष्ठ, हे यातून मला दाखवायचं आहे. जसं श्रीकृष्णाने नागाला शांत केलं होतं आणि त्याला युद्ध न करण्याचं आवाहन केलं होतं, त्याचप्रमाणे मी ही थीम सादर केलेली आहे. आणि आपलं जसं हिंदू पावित्र्याचा सण म्हणजेच Gudi Padwa, म्हणून मी ही गुढीसुद्धा उभारलेली आहे.
आपण नॉर्मली गुढी जी असते ती घरासमोर लावतो ॲज अ विजयाचं प्रतीक, आपली विजयाकडे वाटचाल म्हणून आपण गुढी घरासमोर लावतो. तर या गाडीसमोर लावण्याचं म्हणजे काय एक विशेष आहे?
हेही एक विजयाचं प्रतीकच होईल ना, म्हणून मी गाडीला गुढी लावलेली आहे आणि जेणेकरून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या संस्कृतीची पुढे सुद्धा जोपासना झाली पाहिजे, यासाठी मी हिला आत्तापासूनच या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं सुद्धा थोडंसं हे करते आहे.
तुम्ही गेले किती वर्ष इथे अशी गुढीपाडव्याला रॅली देता?
मी 3 वर्ष करते आहे, माझं हे तिसरं वर्ष आहे.
आणि तुम्ही खूप छान अटायर केलेला आहे, एकदम ट्रेडिशनल.
Thank you, thank you.
तर तुम्ही किती वाजता उठलात, कशी तुमची हे झाली?
सकाळी 5:30ला उठून तयारी असते, पूर्ण मेकअप वगैरे सगळं आणि मग
आणि आपल्या या सांस्कृतिक पोशाखाबद्दल काय सांगाल आज?
सर्वांनी साडी ही वेअर केलीच पाहिजे आणि आपल्या संस्कृतीचा जोपासना केली पाहिजे, असं मला यातून सुचवायचं आहे.
मला अजून एक लास्ट एक क्वेश्चन आहे, जी तुमची कपाळावरती चंद्रकोर आहे त्याबद्दल काय सांगाल?
चंद्रकोर म्हणजे शिवाजी महाराजांपासून जी चंद्रकोर चालत आलेली आहे त्यातून एक वेगळाच उत्साह आणि जोम येतो. तर मला सांगायचं आहे की प्रत्येकाने असं सजून नटून गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये दरवर्षी सहभागी व्हावं, जेणेकरून आपला उत्साह आणखीन वाढतो. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अशी छान एकदम सजलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगशील? कसं वाटतंय तुला सुंदर दिसतंय तर?
एकदम मस्त वाटतंय की असं म्हणजे साडी वगैरे नेसून, नथ वगैरे घालून मस्त असं नखरेबाज वगैरे वाटतंय, मस्त वाटतंय.
आणि तू खूप सुंदर दिसतेस एकदम, आणि पेठा पण घातलेला आहे, त्याबद्दल काय सांगशील?
Thank you. फेटा तो असतोच, फेटा तो त्याची म्हणजे लुक देतो आपल्याला, त्यामुळे फेटा घातलेला आहे आणि तो सुंदर दिसतो.
आणि तुझी पहिली रॅली आहे का ही गुढीपाडव्याची?
हो, एकदम मस्त वाटतंय.
मग कसं वाटतं तुला? आता आपल्यासोबत या ताई आहेत, या खूपच सुंदर सजलेल्या आहेत. जसे की तुम्ही बघू शकता नऊवारी नेसून बुलेट चालवतात त्या. तर ताई काय सांगाल याबद्दल?
खूप आनंद होतोय. आज सगळेच जण साडी घालून आलेत, सगळ्याचा उत्साह बघता.
आणि आता तुम्ही एवढं सुंदर नटून आलात, तर सकाळी किती वाजता उठलात तुम्ही?
6 वाजता उठून चाललंय.
आणि यांच्यासोबत आजी सुद्धा आहेत. आजी, तुमचा उत्साह बघून आनंद.
शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तर आता आपण तलावपाली येथे आहोत आणि आपल्यासोबत आपल्या मैत्रिणी आहेत, आपण त्यांनाच विचारूयात. खूप छान अशा सजलेल्या आहात तुम्ही, पहिलं तर खूप गोड दिसताय सगळ्यात.
Thank you.
आणि सगळ्यांनीच म्हणजे तुम्ही दोघींनी तर पूर्ण नऊवारी साडी आणि फेटा वगैरे घातला, तर काय सांगाल म्हणजे आता आजच्या गुढीपाडव्याची उत्सुकता कशी आहे?
गेले 6 वर्ष आम्ही इथे येतोय. ही शिवसमर्थ विद्यालय आमची शाळा आहे. लहानपणापासून आम्ही मैत्रिणी आहोत. अगदी शिवसेना विद्या म्हणजे ज्युनियर KGपासून आम्ही एकदम खास मैत्रिणी आहोत. तेव्हापासून आम्ही इथे येतोय. आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो. मला या दोघींचा खूप अभिमान वाटतो, कारण की या बुलेट चालवतात, त्याच्यामुळे मी ह्यांना सहयोग द्यायला इथे येते ह्यांच्यासोबत.
बुलेट रॅलीमध्ये कधीपासून म्हणजे तुम्ही इथे पार्टिसिपेट करताय?
गेली 6 वर्ष आम्ही येतो.
गेली 6 वर्ष तुम्ही बुलेट रॅली.
हो.
या वर्षी तुम्हाला म्हणजे तुमचा उत्साह कसा होता? काय नवीन तुम्हाला काही होतं का?
दरवर्षीप्रमाणे उत्साह तर द्विगुणित होतोच, पण जास्त करून तर दरवर्षी ज्या बाईक्स ॲड होतात त्याचा जास्त आनंद होतो की महिला पण ह्याच्यात जास्त सहभागी होत आहेत. त्यामुळे एक नारी शक्तीचं पण प्रदर्शन होतं आहे.
आणि तुम्ही सगळ्यांनीच ना कपाळावरती चंद्रकोर लावलं हे मी नोटीस केलं, त्याबद्दल काय सांगाल?
हो. चंद्रकोर हे आपलं प्रतीक आहे, जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून, माँ जिजाऊपासून आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याचंच आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय वारसा.
ते आपली संस्कृती आहे, मराठी संस्कृती, त्याच्यात आपण ही चंद्रकोर लावतो. तीच आम्ही पुढे घेऊन जायचा प्रयत्न करतोय. आमच्या मुलाबाळांना पण तेच संस्कार यावेत अशी इच्छा आहे आमची.
आता तुम्ही सगळ्यांनीच नऊवारी साडी आणि मस्त फेटा वगैरे घातलाय. किती वाजता तुम्ही इथे रॅलीमध्ये ॲड झालात आणि तयारी कधीपासून चालू झालेली?
सकाळी जवळजवळ 4:30 वाजता उठलो आणि त्याच्यानंतर रॅली सकाळी 7:30 वाजल्या, 6:30ला बोलवलं होतं आणि 7 वाजता रॅली चालू होणार होती. तर आम्ही एक 6:45 7पर्यंत आलो. तेव्हापासून आहोत आम्ही.
आणि तुम्हाला मज्जा आली का म्हणजे पूर्ण वगैरे?
हो, खूप मजा आली.
आणि आमची खरं तर प्रिपरेशन आठवडा आधीच चालू होते. कोणता फेटा घालायचा, कोणत्या साड्या घालायच्या, काय घालायचं, कसं जायचं, काय थीम करायची, हे
काय गेटअप असेल.
मी आता नोटीस केलं की तुम्ही सगळ्यांनी येल्लो कलरमध्ये घातलेला आहे.
सगळं आमचं. हो, यावेळेस आमची थीम
<laughs>
येलो होता.
येल्लो होती.
<chuckles>
तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या.
3 पेट्रोल पंप, त्यानंतर गोखले रोड आणि ते तिथपासून जी सुरू झालेली आपली स्वागत यात्रा होती गुढीपाडव्यानिमित्त, ती आता संपलेली आहे तलावपाली येथे. आणि खूपच सुंदर अशी शोभायात्रा होती ही आणि खूप सुंदर होतं. आम्हाला खूप खूप वेगवेगळे असे चित्ररथ पाहायला मिळाले. अगदी शिवाजी महाराजांपासून संत ज्ञानेश्वरांपर्यंतचे जे ग्रंथ होते ते त्याची प्रत आम्हाला इथे पाहायला मिळाली. सुंदर रिस्पॉन्सेस मिळाले आहेत आणि लोकांनी सुद्धा खूप उत्स्फूर्तरित्या याच्यात सहभाग घेतला आहे. आणि हा सहभाग जो होता गुढीपाडव्यानिमित्त तो खरंच खूप सुंदर असा होता. आणि असंच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.